साकोरे तालुका आंबेगाव येथील सरपंच अशोक बाजीराव मोढवे यांना नुकताच दैनिक लोकमतचा आदर्श सरपंच पुरस्कार मिळाला असून त्यांनी सरपंच असताना गावात केलेल्या विविध विकास कामांच्या जोरावर हा पुरस्कार मिळाल्यानं त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून सर्वत्र कौतुक होतंय. सरपंच अशोक बाजीराव मोढवे यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील साकोरे या छोट्याशा खेड्यात झाला. प्राथमिक शिक्षण साकोरेत पूर्ण करून पुढील शिक्षण म्हाळुंगे पडवळ येथे झाले. त्यानंतर वडिलांच्या सोबत मुंबईमध्ये फळ व्यापार करण्यासाठी ते गेले, पण गावची ओढ मुंबईत त्यांना रमूच देईना, म्हणून पुन्हा गावाला येऊन इलेक्ट्रिक व्यवसाय सुरू केला. गावी व्यवसाय सांभाळून घर सांभाळत असताना गावातील विविध समस्या, अडचणी, गावचा विकास व्हावा यासाठी त्यांच्या मनात नेहमीच तळमळ असायची. दोन हजार साली झालेल्या गावच्या निवडणुकीत गावातील ज्येष्ठ मंडळी, मित्रपरिवार यांनी अशोक मोढवे यांना दोन हजार साली गावची सेवा करण्याची सरपंच पदाची संधी दिली आणि सरपंच झालेल्या या तरुणानं बघता बघता गावातील तरुण मंडळींच्या साथीनं गावचा विकास सुरू केला. प्रथम गावातील विठ्ठल मंदिर, भैरवनाथ मंदिर यांसारख्या सर्वच मंदिरांचा जीर्णोद्धाराचं काम पूर्ण केलं. गावातील पाण्याचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. गावातील तंटे गावातच मिटवण्यासाठी सरपंच अशोक मोढवे यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं. गावचे रस्ते डांबरीकरण केले. या कामाच्या बळावर तालुक्यात त्यांची ओळख झाली. गावात सामुदायिक विवाह सोहळे सुरू केले. मोढवे यांच्या नेतृत्वात गावातील तरुणांना गावातील विविध पदावर काम करण्याची संधी उपलब्ध झाली. स्वतः पद न घेता गावातील तरुण सहकाऱ्यांना गावातील विविध संस्थांवर काम करण्याची संधी दिली. त्यामुळे गावातील तरुणांनी दोन हजार एकवीस साली पुन्हा अशोकराव यांना बिनविरोध सरपंच केलं. त्यानंतर त्यांनी गावची स्मशानभूमी, गावातील ग्रामपंचायत इमारत, गावातील अंतर्गत रस्ते अशी कामे अल्पावधीतच पूर्ण केली.
आंबेगाव तालुक्यातील सर्वात सुंदर ग्रामपंचायतींपैकी एक ग्रामपंचायत आज साकोरे गावात दिमाखात उभी आहे. येथील अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व देखावा लक्षवेधी आहे. अशोक बाजीराव मोढवे यांनी सरपंच असताना अनेक लोकविधायक कामं केली. त्यांच्या याच कामाची दखल घेत त्यांना राज्य शासनाचा आदर्श सरपंच पुरस्कार मिळालाय. तसेच आता लोकमतचा आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त झालाय. गावचा विकास कसा करायचा, गावासाठी विविध कामे कशी मंजूर करायची हे अशोक मोढवे यांनी सरपंच असताना दाखवून दिलं. गावचा विकास करायचा असेल तर अशोक मोढवे यांच्यासारखा सरपंच गावोगावी होणं ही काळाची गरज आहे. आंबेगाव तालुक्यातील साकोरे गावचा सरपंच यांचा जीवनपट जाणून घेतलाय आंबेगाव माझाचे संपादक दत्ता नेटके यांनी.